ग्रामीण भागातील नदीच्या पात्रात अवैध रेती उपसा करून लाखोंचा महसूल चोरी करणाऱ्या विरुद्ध आता ग्रामीण पोलिसांनी कंबर कसल्याचे दिसून येत आहे. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या बेंबळा नदीत रेतीची चोरी करीत असताना अचानक ग्रामीण गुन्हे शाखेने धाड टाकून तिघांना ट्रॅक्टरसह ताब्यात घेऊन धडक कारवाई केली. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या धानोरा शिकरा या गावात असलेल्या बेंबळा नदीत काही इसम विना परवानगीने ट्रॅक्टरने रेती उपसा करीत असल्याची गुप्त माहिती अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. पोलीस पथकाने अचानक धाड टाकून तीन ट्रॅक्टर, अंदाजे किंमत पंधरा लाख, अडीच ब्रास रेती किंमत बारा हजार पाचशे असा एकूण पंधरा लाख बारा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या धडक कारवाईत वाघोडा नांदगाव खंडेश्वरमध्ये राहणारा चेतन प्रल्हाद धवणे, धानोरा शिकरा राहणारा भावेश नरेश कातकिडे, अजय संजय भगत या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मुलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, संजय प्रधान यांनी केली आहे.